दोन हजार बावीस मध्ये अयोध्या दौऱ्यादरम्यान एकनाथ शिंदेंनी ठाकरेंची साथ सोडणार असल्याचं कळवलं होतं, असा गौप्यस्फोट ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊतांनी माझा कट्टा या विशेष कार्यक्रमात बोलताना केलेला आहे. यावेळेला त्यांनी अनेक बॉम्ब फोडलेत. विशेष म्हणजे ठाकरेंना सोडून आपल्यासोबत यावं यासाठी एकनाथ शिंदेंनी आपल्याला देखील प्रस्ताव दिला होता असा दावा संजय राऊतांनी केला. आता संजय राऊतांच्या दाव्यावर एकनाथ शिंदे किंवा शिवसेनेकडून काय प्रतिक्रिया येते ते पाहणं महत्त्वाचं असेल. तसंच नातवंड खेळण्याच्या वयात तुरुंगात जायचं नाही अशी भीती देखील शिंदेंनी बोलून दाखवल्याचं राऊत म्हणाले.
eknath shinde हा माझा अत्यंत जवळचा मित्र, तो मला सांगत होता माझ्याबरोबर चल म्हणून. मी म्हटलं तू पण जाऊ नकोस, तुम्ही कशा करता जाताय. अयोध्येला आम्ही एकत्र होतो, अयोध्येचा तो दौरा होता आमचा शेवटचा, त्यानंतर ते गेले. तेव्हा माझ्या खोलीमध्ये येऊन ते मला कन्व्हिन्स करत होते. मला ते म्हणाले की आमचं तुरुंगात जायचं वय नाही. मी पुस्तकात लिहिलंय बहुतेक ते, हे माझं तुरुंगात जायचं वय नाही, आता मला नातवंड झाली. मी म्हटलं आता मलाही नातवंड झाली, म्हणून काय आता ज्या पक्षाने आम्हाला इतके वर्ष दिलं आहे त्यांच्या छातीवरती पाय ठेवून बाहेर पडणं हे मी बाळासाहेब ठाकरेंशी प्रतारणा केल्यासारखं होईल.
तेव्हा संजय राऊतांनी माझा कट्ट्यावर अनेक बॉम्बस्फोट केलेले आहेत, गौप्यस्फोट केलेले आहेत. हे नेमके स्फोट कसे आहेत रात्री नऊ वाजता एबीपी माझावर पाहायला विसरू नका. दरम्यान राऊतांनी जो दावा केलेला होता त्या दाव्यावर एकनाथ शिंदे नेमकं काय म्हणतात आपण पाहूया.
अरे बाबा, जे बाळासाहेबांचा विचार ज्यांनी सोडून कुणाशी सोयरीक केली, ते बाळासाहेबांना कधी नको होतं, त्यांच्यावर सत्तेसाठी खुर्चीसाठी तुम्ही गेला तर मी त्याच्यावर काय बोलणार? आता बाळासाहेबांच्या नावाला ज्यांनी बट्टा लावलाय ते तुमच्या कट्ट्यावर येऊन असंच खोटं बोलणार.